हिरवागार निसर्ग, निळेशार आकाश, अथांग पसरलेलं पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट, वाऱ्यावर झुलणारी रंगीबिरंगी फुले, निसर्गातल्या या छोट्या छोट्या गोष्टी मन कसं प्रसन्न करतात. निसर्गात आल्यानंतर आपण आपले सगळे ताण तणाव दुःख विसरून जातो आणि निसर्गाचाच एक भाग बनून जातो. अशीच एका निसर्ग सहलीसाठी आले असताना माझी ओळख झाली एका हटके क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीशी. त्यांचं नाव आहे मंदाकिनी सहस्रबुद्धे. मंदाकिनी ताई गेली अनेक वर्ष मन प्रसन्न आणि शांत करणाऱ्या पुष्पौषधींच्या क्षेत्रामध्ये काम करतात. हे कळल्यावर माझी उत्सुकता थोडी जागृत झाली आणि मी त्यांच्याशी छान गप्पा मारायचं ठरवलं. अर्थातच त्यांच्या संमतीने एक व्हिडिओही शूट केला. चला तर मग भेटूया मंदाकिनी सहस्रबुद्धेंना. नमस्कार ताई.
नमस्कार.
मगाशी आपण गप्पा मारत होतो तेव्हा तुम्ही म्हणालात की तुम्ही पुष्पौषधींच्या क्षेत्रात काम करता, पण पुष्पौषधी म्हणजे नक्की काय आणि त्याचा नक्की कशासाठी उपयोग होतो?
हां, पुष्पौषधी म्हणजे नावाप्रमाणेच फुलांच्या अर्कांपासून बनवलेल्या औषधी.
हा, बर, ओके.
जर्मन डॉक्टर एडवर्ड बाक यांनी एकोणीसशे तीस ते छत्तीस या काळात इंग्लंडमध्ये फुलांच्या अर्कांपासून ही औषधं तयार केली.
हम्म. बर. अच्छा.
त्यामुळे त्यांना bach flowerremedies असंही म्हणतात.
बर बर.
मुख्यतः याचा उपयोग मानसिक स्वास्थ्यासाठी होतो.
हा.
म्हणजे कसं, आपल्या मनात ज्या नकारात्मक भावना असतात त्या कमी करून भावनिक संतुलन साधलं जातं.
हा. हा. हा.
म्हणजे अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर एक सुदिंग आणि कामिंग असा इफेक्ट मिळतो.
हा. बर.
त्याच्यामुळे या जगभरात वापरल्या जातात.
अच्छा. पण मुळात तुम्ही या क्षेत्राकडे कशा वळलात?
ॲक्च्युली मी मूळची सॉफ्टवेअर प्रोफेशनल. कालांतराने मी काउन्सिलिंगमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं.
बर.
त्यानंतर बाक फ्लॉवर रेमेडीचा कोर्स केला, ते शिकले, त्या स्वतःवर घरच्यांवर अशा वापरल्या आणि इव्हन क्लायंट्सवरही वापरल्या. आणि मग त्यावेळी माझ्या लक्षात आलं की काउन्सिलिंगच्या बरोबरीने किंवा स्वतंत्रपणे सुद्धा याचे खूप छान रिझल्ट्स मिळत आहेत. आणि मला या रेमेडीचं सर्वात काय आवडलं की ह्या नैसर्गिक आहेत, त्याचे काही दुष्परिणाम नाही आणि मुख्य म्हणजे त्या सहज उपलब्ध आहेत, सर्वसामान्यांना अगदी अफोर्डेबल
पण मग ही रेमेडी कोणीही शिकू शकतं का याला मेडिकल बॅकग्राऊंडची गरज आहे?
आहेत. मेडिकल बॅकग्राऊंडची काहीच गरज नाहीये, कारण कसं ही औषधं मनावर काम करतात ना.
अच्छा. हा हा हा.
फक्त एक आहे की ह्यातल्या प्रत्येक औषध हे कुठ नेमक्या कुठल्या निगेटिव्ह भावनांवर काम करतं किंवा कुठल्या स्वभावदोषांवर काम करतं हे मात्र शिकायला पाहिजे.
हम्म. हा. हो. हम्म हम्म हम्म.
आणि दुसरं कसं आहे की एखाद्या व्यक्तीला त्यातली कुठली लागू पडतात औषधं, तर हे सिलेक्ट करायला शिकणं हेही गरजेचं आहे.
हम्म. हा, बरोबर. अच्छा. पण मग याचे काही कोर्सेस आहेत का? तुम्ही घेता काही कोर्सेस याचे?
हो हो. एक तर मी बेसिक वर्कशॉप्स घेते, रोज एक तास चार दिवस ऑनलाईन अशा स्वरूपाचे.
अच्छा. बर. ऑनलाईन कोर्सेस असतात. अच्छा.
हां, आणि ह्याच्यात कसं सगळ्या औषधांची बेसिक माहिती मिळते.
हं.
काही लोक हे केल्यानंतर त्यांची त्यांची औषधं सिलेक्ट करून घ्यायला पण लागतात.
बर. हां. हां. अच्छा, अच्छा.
पण आणि ज्यांना जास्त डिटेलमध्ये शिकायचंय किंवा दुसऱ्यांना औषधं द्यायची आहेत, मग त्यांच्यासाठी रेग्युलर कोर्स पण आहे.
हां. बरोबर. अच्छा, ओके.
कसं असतं ना, आपल्या मनात कमी अधिक प्रमाणात निगेटिव्ह इमोशन्स असतात.
हं.
राग असतो काही वेळा, भीती असते किंवा मग चिंता असते एखाद्या गोष्टीची, खंत, निराशा, कडवटपणा.
हं.
एवढंच काय तर काही वेळा ईर्ष्या किंवा मत्सरही असू शकतो.
ओ.
समजा आता काय होतं, काही स्त्रियांना पूर्वायुष्यात काही त्रास सहन करायला लागलेले असतात, कोणीतरी काहीतरी वाईट बोललेलं असतं आणि मग त्यांच्या मनात ते तसंच घर करून राहिलेलं असतं.
हं.
आणि पुढे काय होतं, त्या ह्या जर भावना वाढत गेल्या, राग असेल, कडवटपणा असेल, तर मग पुढे त्यातून शारीरिक आजारांना निमंत्रण मिळतं.
हं, हं. अच्छा, म्हणजे तुम्हाला सायकोसोमॅटिक आजार म्हणायचंय का?
एक्झॅक्टली.
अच्छा, म्हणजे बीपी, डायबिटीज, थायरॉइड याचं प्रमाण सध्या खूप वाढतंय.
हो, आणि यांचं मूळ हे या निचरा न झालेल्या भावनांमध्ये असतं आणि पुष्पौषधींमुळे एक्झॅक्टली हे होतं की या भावनांचं निराकरण होतं.
अच्छा, ओके. अ, मगाशी तुम्ही म्हणालात की अ, पुष्पौषधी स्वभाव दोषांवर पण काम करतात. हो.
स्वभाव दोष म्हणजे कसं, कमी अधिक प्रमाणात माणसांमध्ये असतातच स्वभाव दोष, पण ते आपले आपल्याला दिसत नाहीत.
बरोबर. हं.
ते आपल्याला नेहमी असं वाटतं की दुसऱ्यांमध्ये स्वभाव दोष होते आणि आपल्यात काही नाहीये.
<chuckles> हं.
तर ती एक मराठी म्हण आहे ना की दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं.
हां, आणि आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही.
हा हा पण पुष्पौषधी शिकायला लागल्यावर मात्र आपल्या आपल्याला स्वभावदोष कळत जातात.
हां. कळत जातात. अच्छा.
तर स्वभावदोष म्हणजे कुठले, तर उदाहरणार्थ काही माणसं मनातल्या भावना आतच ठेवतात, व्यक्तच होत नाहीत.
हं. हं. बरोबर.
काही माणसं गलथान असतात, तर काही माणसं अतिकाटेकोर असतात, काही माणसं दुबळे असतात व्यक्तिमत्व, नाही म्हणू शकत नाहीत, आणि काही माणसं त्याच्या उलट डॉमिनेटिंग असतात, काही माणसांना पेशन्सच नसतो.
हां. हां, हां. हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि मग ह्या सगळ्या स्वभाव दोषांमुळे काय होतं की त्या व्यक्तीचंही नुकसान होतं आणि त्याचा त्या त्रास होतो आणि त्या व्यक्तीलाही काही वेळा त्रास होतो, नुसतं नुकसानच असं नाही.
त्याच्या संपर्कातल्या लोकांना त्रास होतो. हं. बरोबर. हो, हो, हो.
आणि मग ह्याच्यामध्ये आपल्या पुष्पौषधी चांगलं काम करतात.
अच्छा, अच्छा.
उदाहरणार्थ ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या बाबतीत असं बरेच वेळा होतं की वयामुळे असेल किंवा आजारामुळे असेल त्यांच्या ते स्वभावदोष निर्माण होतात.
हं, हं.
चिडचिडेपणा वाढतो, जुन्या आठवणी उगाळत बसतात ते, किंवा विचार खूप करतात, झोप येत नाही त्यांनी, मग नवीन पिढीशी ऍडजस्टमेंट करायचा प्रॉब्लेम येतो, त्यांच्या गोष्टी पटत नाही,
हं, हं. हं, हं. झोप येत नाही. बरोबर. करत नाही. हो. पटत नाही किंवा टीका करतात, नावं ठेवतात, असंही होतं काही वेळेला.
हो टीका करतात, मग बोलण्यात कडवटपणा येतो असं, आणि मग ते सगळे नातेसंबंध पण दुरावतात.
कडवटपणा येतो. हं, हं.
पुष्पौषधींमुळे काय होतं, स्वभावदोष कमी होतात.
सध्या मुलांच्या समस्या पण खूप वाढल्या आहेत, त्यावर पुष्पौषधीमध्ये काही औषधं आहेत का?
हो, मुलांसाठी खूपच चांगले उपयोग होतात याचे. मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो किंवा फोकस कॉन्सन्ट्रेशन होत नाही अभ्यास करताना, परीक्षेच्या वेळी टेन्शन येतं, भीती वाटते, एकदम ब्लँक व्हायला होतं. तर या सगळ्यासाठी आपल्याकडे वेगवेगळी आणि चांगली पुष्पौषधी आहेत. तसंच व्यक्तिमत्व विकास किंवा कॉन्फिडन्स, डिसिजन मेकिंग याच्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होताना दिसतो.
फक्त ही अडतीस औषधं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी कव्हर करतात.
हो, याच्या व्यतिरिक्त बाग डॉक्टरांनी यातल्याच पाच औषधांचं एक कॉम्बिनेशन सांगितलंय. इमर्जन्सी मेडिसिन म्हणून याचा उपयोग होतो. म्हणजे समजा एक अचानक स्ट्रेस वाढला, टेन्शन आलं किंवा अँझायटी वाढली, एखादी दुर्घटना घडली, अपघात म्हणा किंवा जवळच्या माणसाचा मृत्यू झाला, तर त्याच्यावर हे औषध खूप चांगलं काम करतं.
ताई, मगाचपासून एक प्रश्न डोक्यात येतोय, आपण इतर औषधं घेत असतो तर त्याच्याबरोबर या पुष्पौषधी घेतल्या तर चालतं का?
हो, काहीच प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
इतर कुठल्याही पॅथीच्या औषधांबरोबर आपण आपली औषधं घेऊ शकतो.
हां हां.
उलट ह्याचा चांगला परिणाम होतो, कारण आपल्या औषधांमुळे मानसिक स्वास्थ्य वाढलेलं असतं, तेव्हा इतर पॅथींची औषधंही चांगली आणि लवकर काम करतात.
हां. हो हो. हं. अच्छा, म्हणजे सकारात्मक परिणाम होतो त्यांचा.
एक्झॅक्टली.
अच्छा अच्छा. अ, थोडक्यात आपल्या आणि आपल्या जवळच्या लोकांच्या आयुष्यात काही सकारात्मक बदल घडवायचे असतील तर या रेमेडी शिकून घ्यायला नक्कीच लोकांना आवडेल. मला देखील तुमचा वर्कशॉप करायला नक्की आवडेल.
हो, अवश्य.
<laughs> तर अ, तुमचा फोन नंबर आणि वर्कशॉपची माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ शकतो ना?
हो, अगदी जरूर.
<laughs> Thank you. मला तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि एका पूर्णपणे वेगळ्या क्षेत्राबद्दल मला आज माहिती कळली. आपण कनेक्टेड राहूच, वर्कशॉपला तर मी येईनच. धन्यवाद.
हो, मलाही तुमच्याशी गप्पा मारून ही सगळी माहिती बोलताना खूप छान वाटलं.
<laughs> हं.
धन्यवाद.
धन्यवाद.